मीन राशी जुलै महिन्यात मोठा स्फोट होणार. तुमच्या आयुष्याच्या बाबतीतल्या या दोन मोठ्या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी म्हणजे ब्रह्मांडाचं शेवटचं चक्र, सर्व राशींच्या नंतर येणारी सर्वात गूढ, भावनाशील आणि आध्यात्मिक राशी. ही रास आहे त्यागाची, स्वप्नांची, अज्ञात शक्तींच्या संकेतांची. पण दोन हजार पंचवीसचा जुलै महिना मीन राशीच्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक अघोषित युद्ध घेऊन येतो. हे युद्ध आहे सत्य आणि फसवणुकीचं, आशेचं आणि संधीचं, विश्वासाचं आणि विश्वासघाताचं. हा महिना एक स्फोट घडवून आणतो आणि तो केवळ बाह्य गोष्टींचा नसतो, तर तो तुमच्या अंतर्मनात होतो, तुमच्या कर्मात, नात्यांमध्ये आणि भविष्याच्या मार्गावर. पहिला स्फोट, आयुष्यातली एकमेव संधी तुमच्या दारात येणार. एक दीर्घकाळ वाट पाहिलेलं यश. तुमचं मन किती वेळा म्हणालं असेल, मी एवढं केलं तरी का यश मिळत नाही? तुम्ही संयम ठेवला, तुमच्यापेक्षा कमी पात्र व्यक्तींना यश मिळालं, पण तुम्ही शांत राहिलात. आता त्याची फळं मिळण्याची वेळ आली आहे. दोन, ग्रहस्थितीचा स्फोटक बदल. गुरु पंधरा जुलैच्या आसपास तुमच्या दहाव्या घरात सूर्यासोबत युती करतोय. याचा अर्थ करिअरमध्ये सूर्यप्रकाश, प्रसिद्धी, मान, सन्मान, यश. तुम्ही जर कलाक्षेत्रात असाल, पत्रकार, लेखक, शिक्षक, यूट्यूबर, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर असाल, तर हा काळ तुम्हाला एक नवा उच्चांक गाठून देईल. तीन, ही संधी कशाच्या स्वरूपात येईल? एक जुना मित्र एखादी ऑफर घेऊन येईल, सरकारी नोकरीसाठी बोलावणे येईल, एखादं लहानसं काम तुम्हाला अचानक मोठी प्रसिद्धी देईल, परदेश प्रवासाची किंवा स्थायिक होण्याची संधी मिळेल. चार, यशाची परीक्षाही असेल. ही संधी बरोबर एक परीक्षा घेऊन येईल. अहंकार वाढवायचा नाही, जुन्यांना विसरायचं नाही, कामात प्रामाणिक राहिलं पाहिजे. काही जण तुमचं यश पचवू शकणार नाहीत, त्यांच्यावर संयम ठेवा. पाच, आध्यात्मिक अर्थ. ही संधी ब्रह्मदेवांनी पाठवलेली असते, आयुष्यभराच्या सहनशीलतेला आशीर्वाद म्हणून. दुसरा स्फोट, विश्वासघात, गुप्त शत्रू आणि खरा चेहरा समोर येणार. एक, शनी वक्रीचा परिणाम. तेवीस जुलैनंतर शनी वक्री स्थितीत राहूच्या दृष्टीत अडकतो आणि मीन राशीच्या सातव्या, आठव्या आणि दहाव्या घरात खळबळ निर्माण होते. दोन, कोणीतरी तुमच्यावर विश्वासघात करत आहे. कदाचित प्रेमात फसवणूक, व्यवसायात पार्टनरने फसवलं, घरातच कोणी तुमच्या विरुद्ध बोललं. तुमचे यश कुणाला नकोसं आहे. तीन, हे सगळं अचानक कसं समजेल? एक चूक कॉल, एखादं चुकून पाठवलेलं मेसेज, तिसऱ्या व्यक्तीकडून मिळालेली माहिती, एक सामोरा समोर येणारा प्रसंग.
चार. हे सत्य स्वीकारणं कठीण जाईल. तुम्ही त्या व्यक्तीवर खूप प्रेम करत असाल किंवा त्याच्यासोबत भविष्याची स्वप्न पाहिली असतील, पण ते सत्य समोर आलं की तुमचं अंतर्मन हादरेल. पाच. पण मग का घडतं हे? कारण ब्रह्मदेव कधीच फसवणूक सहन करत नाहीत. तो तुम्हाला सत्याचं दर्शन घडवतो, जेणेकरून पुढचं आयुष्य निर्मळ होईल. हे दोन्ही स्फोट एकाच महिन्यात का? एक. ब्रह्मांडाचा नियोजन. ब्रह्मांड अशा वेळी घडामोडी एकत्र करतं जेव्हा तुम्ही नवीन मार्गासाठी तयार असता. जुलै दोन हजार पंचवीस हा काळ पृथ्वी, जल आणि आकाश या तीन गोष्टींचा संगम करणारा महिना आहे. गुरुचा आशीर्वाद, यश, सूर्याची जागृती, नेतृत्व, शनीचं परीक्षण, स्थैर्य, राहूचं भांडण, सत्य. दोन. हा काळ आयुष्य बदलतो. या दोन्ही घटना तुम्हाला त्रास देतील, पण शेवटी तुमचं आयुष्य एका नवीन, स्वच्छ आणि यशस्वी मार्गावर जातं. लक्षणं. कसं ओळखाल हा स्फोट जवळ आहे? लक्षण: झोपेत सतत पाण्याचे स्वप्न, जुने मित्र पुन्हा भेटतात, अचानक शांतता किंवा एकटेपणा, तोंडात अचानक वाईट चव. अर्थ: भावनांमधील संघर्ष, कर्माचं फळ येतंय, देव तुमच्याशी बोलतोय, कोणीतरी फसवतोय. उपाय: या स्फोटाचा परिणाम सौम्य करण्यासाठी. एक. शनीसाठी प्रत्येक शनिवारी काळं उडीद आणि तीळ दान करा. लोखंडी अंगठी शनिवार रोजी डाव्या हातात घाला. शम शनैश्चराय नमः तेवीस वेळा जप. दोन. गुरुसाठी गुरुवारी पिवळा कपडा घालून वडिलांना स्पर्श करा. बृह बृहस्पतये नमः एकवीस वेळा जप. गरीब मुलांना पुस्तक दान करा. तीन. चंद्रासाठी रात्री झोपताना दूध प्या. आईबाबांशी रोज संवाद साधा. संध्याकाळी कंदील लावा. महत्त्वाच्या तारखा. जुलैमध्ये कोणत्या दिवशी काय घडू शकतं? तारीख संभाव्य घटना. तीन जुलै चंद्र गुरु युती, मानसिक शांती. दहा जुलै मंगळ शुक्र युती, आकर्षण, पैसे. जुलै पंधरा गुरु सूर्य युती, यशाची संधी. जुलै तेवीस शनी वक्री, सत्य उघड. जुलै सत्तावीस चंद्र राहू युती, नात्यांमध्ये भूकंप. भावनिकदृष्ट्या काय होईल? विश्वासघाताचा त्रास होईल, पण त्यानंतर एक नवीन मी तयार होईल. आत्मविश्वास निर्माण होईल. जुने बंध तोडले जातील, नवीन बंध तयार होतील. संपूर्ण जीवन दृष्टी बदलून जाईल. अंतिम भविष्यवाणी. मीन राशीच्या आयुष्यात जुलै दोन हजार पंचवीस मध्ये दोन स्फोट घडतील. एक यशाचा स्फोट, जो तुमचं आयुष्य वर नेईल. एक सत्याचा स्फोट, जो तुमचं अंतरंग साफ करेल. आणि या दोघांमुळे तयार होईल नवीन, मजबूत, आध्यात्मिक आणि यशस्वी तुम्ही. मीन राशीचं आयुष्य हे इतर राशींप्रमाणे सरळसोट नसतं, ते समुद्रासारखं असतं.
वरून शांत पण आतून खोल, प्रचंड रहस्यांनी भरलेलं. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये या समुद्रात एक जबरदस्त भूकंप होणार आहे. पहिले प्रखर सत्य, तुम्ही आता बदलणार आहात आणि तो बदल बाहेरून नाही तर आतून सुरू होणार आहे. कधी कधी ब्रह्मांड तुमचं आयुष्य बदलण्यासाठी दोन मोठ्या गोष्टी घडवून आणतं. एक, जी तुमचं भविष्य उघडेल. दुसरी, जी तुमचं भूतकाळ विसरायला लावेल. यशाचा स्फोट, तुमचं खरं सामर्थ्य उलगडणार. तुम्हाला इतकी वर्ष जे वाटायचं की मी काहीच नाही, लोक ओळखत नाहीत, माझा आवाज कोणी ऐकत नाही, आता या सर्व गोष्टींची उलथापालथ होणार आहे. तुमचं कौशल्य, प्रतिभा, मनस्वीपणा, तुमचं ध्येय, हे सगळं आता समोरच्या जगाला दिसणार आहे. एक अशी घटना होणार जी तुमचं नाव लोकांच्या ओठांवर आणेल. विश्वासघाताचा स्फोट, शुद्धीकरणाचं महायज्ञ. तुम्ही ज्या लोकांना आपले समजत होतात त्यांच्याच हातून तुमचं मन तुटेल. पण लक्षात ठेवा, ही फक्त एक प्रक्रिया आहे. ही एक दाहक पण आवश्यक शुद्धी आहे, जी नंतर तुम्हाला स्वतःची खरी ओळख देईल. कधी कधी आपल्याला दुःख देणारे हेच आपल्याला जाग करणारे शिक्षक असतात. ब्रह्मदेव स्वतः पाठीवरून हात फिरवतो, पण आधी आपल्या भोवतीचे खोटेपण तोडून टाकतो. हे दोन्ही स्फोट एकाच वेळी का? कारण एकाच वेळी तुमचं हृदय, आत्मा आणि कर्म या तिन्ही पातळ्यांवर बदल घडतोय. बदल हे एकाच वेळी त्रासदायक आणि सुंदर असतात. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी मोठं तयार करत आहे, म्हणूनच ते आधी सर्व नकोसं करत आहे. शेवटचा संदेश, तुम्ही मीन राशीचे आहात म्हणजेच तुम्ही ब्रह्मांडाचा अंतिम अध्याय आहात. या महिन्यात जे काही तुटेल ते खरं नव्हतंच, आणि जे नवीन सुरू होईल तेच तुमचं खरं भाग्य, तुमचं भविष्य आणि तुमचं तेजस्वी रूप असेल. तुम्ही आता मागे वळून बघणार नाहीत, कारण तुमच्यासमोर यश, शांतता आणि सच्चं प्रेम उभं आहे. जुलै दोन हजार पंचवीस मीन राशीच्या आत्मजागृतीचा, सत्योदयीचा आणि तेजोमय पुनर्जन्माचा महिना ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.